नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी परभणीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले ताडपांगरी गावामध्ये सायंकाळच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक काढण्यात आली होती. परंतु काही समाजकंटकांनी मिरवणुकीवर दगडफेक करून महिला पुरुषांना दगडाने व काठ्याने लाट मारहाण करून मिरवणूक अडवण्यात आली. पोलिसांवरही दगडफेक करण्यात आली. दरम्यान सकाळी अकरा वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडितराव टोमके यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचशील ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला होता. सायंकाळी मिरवणुकीच्या वेळेस गावातील गावगुंडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीवर हल्ला करून मिरवणूक अडवली होती. याच अनुषंगाने दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीचे प्रमुख नेते मंडळी ताडपांगरेला भेट देऊन पीडितांचे सांत्वन केले. यावेळी यामध्ये मुंबईमध्ये जयंतीसाठी आलेले पाहुणे बालासाहेब कांबळे यांची चार चाकी वाहन पेट्रोल टाकून जाळण्यात आले. ऑटोवर दगडफेक करून काचा फोडण्या आणि पोलिसाच्या वाहनावर सुद्धा दगडफेक करू करून काचा फोडल्या. असा भ्याड हल्ला जातीयवादी गावगुंडांनी केला. जयंती कमिटीचे अध्यक्ष धम्मपाल कांबळे, किसन तुपसुंदर, गंगाबाई गाडे व आठ ते नऊ महिला पुरुष जखमी झाल्या. त्यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन उपचार घेतल्या. या भ्याड हल्ल्याचा निषेधार्थ आंबेडकरी चळवळीचे पॅन्थर दीपक केदार, सिद्धार्थ पानबुडे यांनी येऊन ताडपांगरी या गावात भेट दिली व जातीयवादी गुंडांना शिक्षा व्हावी अशीही यावेळी मागणी करण्यात आली. ताडपांगरी येथील बौद्ध समाजातील जखमी झालेल्या महिला व नागरिकांना भेटून त्यांचे सांत्वन करण्यात आले.
हा राज्यव्यापी कट आहे. पूर्ण महिनाभर झालं माझा फोकस आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये जयंती सुरू होण्याच्या आधीच जाहीर केलं होतं की या जयंतीला आमच्यावरती हल्ले होणार आहेत. काल नांदेडच्या अर्धापूरमध्ये सुद्धा दगडफेक झाली, परभणीला ताड पि पांगरीमध्ये सुद्धा दगडफेक झाली, परवा दिवशी लातूरच्या करजगावमध्ये दगडफेक झाली. दगडफेक करणारे हे सगळे भगवे गमजे गळ्यात डोक्याला बांधणारे आहेत. मग तो लातूरचा पॅटर्न असो, नांदेडचा असो की परभणीचा असो, जवळपास या महाराष्ट्रामध्ये बुलढाणा समग्र राज्यभर भगवे गमजे घालून आणि भगव्या गमज्याने डोक्याला बांधून सुनियोजितपणे दगडफेक झालेल्या घटना जवळपास शंभर घडलेल्या आहेत. कुठं झेंडे नाल्यात टाकलेत, कुठं बॅनर फाडलेत आणि सर्रासपणे एक पॅटर्न मला दिसला की लाईट बंद करून दगडफेक करणे. या सगळ्या घटनामध्ये सेम पॅटर्न आहे. त्याच्यामुळे हा कुठंतरी राज्यव्यापी एक आतंकवादी कट आहे असा असणार या माध्यमातून मी जाहीर करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत आहेत आणि हे मनुवाद्यांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागलंय. यांच्या मिरवणुकाच बंद करायच्या, एकदा का गालबोट लावलं की दुसऱ्या वर्षी परवानगी मिळणार नाही आणि म्हणून राज्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या बंद पाडण्याचा हा कट आहे आणि त्यातूनच ही दगडफेक झालेली आहे. ताड पांगरी गावामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला, मी आता तिथं भेटायला आलोय. आमच्या आया बहिणीला दगड मारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा एवढा तिटकारा का? मारुतीच्या पारापासून मिरवणूक गेली म्हणून कोणत्या आरामखोर जातीवाद्याला कोड फुटणार होते? काय होणार होतं? अरे ज्या बाबासाहेबांनी देशाचं संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांच्या जयंतीला तुम्ही पोल आडवा टाकता. ही जयंती सगळ्या गावांनी, जिल्ह्यांनी, शहरांनी, देशांनी, जगाने साजरी केली पाहिजे. इतर देशामध्ये बाबासाहेबांचे पुतळे लागायला लागलेत आणि बाबासाहेबांच्या राज्यात दगडफेक होती आमच्या आया बहिणीला. आज जयंतीवरती दगडफेक होणाऱ्या या घटना वाढल्यात. दुर्दैव आहे की परभणीच्या एस पींनी यामध्ये दखल घेतलेली नाही. आमचा त्यांच्यावरती आरोप आहे की कुठंतरी राजकीय कटाच्या दबावाखाली आमच्या समाजाला भयभीत करण्याचं षडयंत्र या गावात सुरू झालेलं आहे. आमची मागणी आहे की जयंती सुरू होण्याच्या आधी इथली पार्श्वभूमी अशी की नऊ दिवस अगोदर आजचा जो मुख्य सूत्रधार आहे त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल झाला होता. जर त्या अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये त्याला अटक झाली असती तर काल दगडफेक झाली नसती. त्या अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये का अटक केली नाही? या दैठाण्याचा जो पी आहे त्याने कुणाची सुपारी घेतली? आमच्या आया बहिणींना दगड मारण्याची या दैठाण्याच्या पोलीस निरीक्षकाला किती रुपयाची सुपारी भेटली असा आरोप या माध्यमातून विचारतो मी त्याला प्रश्न. अरे त्याला पण आया बहिणी आहेत, ते व्हिडिओ मध्ये रडतायत, कुणाला काट्या मारल्या जात आहेत, कुणाला दगड मारले जात आहेत. एवढी बिकट परिस्थिती.
पोलीस निरीक्षकाचं काम होतं की समाज सांगतोय आमच्यावरती दगडफेक होणार आहे, ज्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल आहे त्यांनी डोक्याला बांधून या ठिकाणी लोक उभा केले शेकडो, त्यांनी दगड आणले, दगडफेकीची धमकी दिली, पोल आडवा टाकलाय. एवढं सगळं मिरवणुकीच्या आधी माहीत असताना इथं पोलिसांची कुमक का वाढवली नाही, पोलिसांची यंत्रणा का वाढवली नाही? तप या ठिकाणी सुरक्षासाठी पाठवलेले कर्मचारी दगडफेक होण्याच्या वेळेवरच कस काय लघवीला गेले? हे कटाशिवाय शक्य आहे का? आणि म्हणून परभणीच्या एस पींना आमचं आव्हान आहे, राज्याच्या गृहमंत्र्यांना आव्हान आहे, मागणी आहे की या दैठाणा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. एवढंच नाही, सु त्या ठिकाणी जे जे या ठिकाणी सुरक्षासाठी होते आणि ते व्हिडिओमध्ये दिसतायत की जातीवादी त्या ठिकाणी आमच्या जयंतीला आडवे येत आहेत आणि पोलीस तिथं उभा आहेत, त्या सगळ्या पोलिसांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आम्ही या माध्यमातून राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना आवाहन करतोय, अरे किती म्हणजे किती किती आमची परीक्षा बघणार आहेत? हे प्रत्येक मिरवणुकीवरती आज दगडफेक आहे अशी स्थिती आहे. आणि म्हणून राज्याच्या गृहमंत्र्याला आमची मागणी आहे की या ठिकाणी राज्यभर बॅनर फाडणे, झेंडे फेकणे, दगडफेक करणे, ज्या ज्या ठिकाणी दगडफेक झाली आणि ज्या ज्या ठिकाणी बॅनर फाडलेत, ज्या ज्या ठिकाणी झेंडे फेकलेत, त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या घटनांचा एक अहवाल घ्यावा. आणि मी शंभर टक्के सांगतोय की या सगळ्या शेकडो घटनांमध्ये ठराविक एका जातीने हल्ला केलेला आहे. ज्या पद्धतीने या राज्यात पारधी समाजाला तुम्ही गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केलं, ते गुन्हेगार नसताना पण दुसरीकडं जयंतीवरती दगडफेक करणारी जी जमात आहे, जात आहे, ती आयडेंटिफाय करून या शेकडो घटनामध्ये त्या जातीचा रोल आहे, त्या जातीला आता या ठिकाणी एक नाव देऊन यात घोषित केल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. कारण वर्षानुवर्ष जातीवाद करणे, दगडफेक करणे भीम जयंतीवर हल्ले करणे ही एकच जात महाराष्ट्रात करत आलेली आहे. ही जात आणि या जातीचा नेता यांना असणारा आता U A P A act अंतर्गत सामूहिक कारवाई झाली पाहिजे. नक्षलवादी म्हणून तुम्ही जी कारवाई लावता, आतंकवादी म्हणून जी कारवाई लावता, तेच यू ए पी एचा ऍक्ट या दगडफेक करणाऱ्या हरामखोरावरती लागला पाहिजे. हे द दंगलखोर आहेत, समाजकंटक आहेत, हे आतंकवादी आहेत. निरागस बाबासाहेबांच्या लेकरावरती दगडफेक करणारे हे एक प्रकारे बॉम्ब आहेत आणि यांचा असणारा बंदोबस्त कायद्याने झाला पाहिजे. याच्यासाठी राज्यव्यापी संघर्ष आम्ही या राज्यात केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. आमच्या आया बहिणींना इथं मारहाण झालेली, तरुणाला एका दगड लागलाय, रक्तबंबाळ झालाय. एवढंच नाही तर गाडी सुद्धा जाळण्याची हिंमत झाली. मुंबईवरून गाड्या गोड्या घेऊन तुम्ही जयंतीला येता का असं म्हणत तिथं गाडी सुद्धा जाळण्यात आलेली. अद्यापपर्यंत जिल्हाधिकारी इथं आलेले नाहीत, सामाजिक न्याय मंत्री, न्याय कल्याण अधिकारी या ठिकाणी आलेला नाही, आयुक्त आलेला नाही, डीवायएसपी आलेले नाहीत, पंचनामा झालेला नाही, फेकलेले दगड जमा केलेले नाहीत. हे सगळं फेल्युअर घटना दाबण्याचं आहे आणि समाजाला भयभीत करण्याचं आहे. मी या माध्यमातून इशारा देतोय की या सगळ्या प्रकरणात अटक झाली पाहिजे. अहो दुर्दैव एवढं की पोलिसांना मारलंय आणि पोलिसाला मारून एस पी गप आहे. आपल्या कर्मचाऱ्याला मारल्यावर एस पीने या सगळ्या ज्यांनी ज्यांनी पोलिसांना मारहाण केली त्यांना नागडं करून गावामध्ये दिंड काढली पाहिजे होती की पुन्हा महाराष्ट्रात कोणी पोलिसाला हात लावला नाही पाहिजे. पोलिसाला मारून सुद्धा त्यात तीन तीनशे बत्तीसची कारवाई झाली नाही, एकशे वीस ब ची कारवाई झाली नाही. हे कलम सुद्धा ऍड झाले पाहिजेत. आणि आमच्या आया बहिणींना दगड फेकत असताना शिव्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे या एफ I आरमध्ये तीनशे चोपन्न विनयभंगाचा गुन्हा सुद्धा दाखल झाला पाहिजे. या सगळ्याचं निवेदन बनवून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहेत आणि या ठिकाणी राज्यामध्ये या मुद्द्याला घेऊन राज्यव्यापी आंदोलन सुद्धा या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. समाजाला मी आव्हान करतोय की भयभीत होऊ नका, तुमच्या पाठीशी आहे, एकटे नाहीत. नक्कीच या ठिकाणी वेळ आल्यावरती आम्ही सुद्धा भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाहीत हा इशारा देतोय. ज्यांनी दगडफेक केली त्या नेत्याला मी सांगतोय, उद्धव ठाकरे जातीवादी आम्ही नाहीत, आम्ही प्रबोधनकार ठाकरेंचे झालोत असं म्हणून तुम्ही आमचे मतं मिळवले.
संविधान वाचवायचंय म्हणून तुम्ही आम्हाला असणारं दिशाभूल केली, परंतु तुम्ही सुद्धा जातीवादी उमेदवार दिले. त्या उमेदवाराच्या जातीवाद्यांच्या नेतृत्वात आज आमच्या समाजावरती हल्ले होत आहेत. आज जबाबदारी नाही आहे या दलित कुटुंबावरती, दलित समूहावरती हल्ला झालाय आणि इथला असणारा खासदार आमदार सुद्धा या ठिकाणी भेटायला आलेला नाही. त्याच्यामुळं हे योग्य नाही. आम्ही याचा असणारा वाचपा काढल्याशिवाय शांत बसणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.